नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं chalughadamodi Wallah या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 7 ऑगस्ट आणि आपण बघणार आहोत 7 ऑगस्टच्या संबंधित चालू घडामोडी. मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना, पोलीस भरती, सरळ सेवा, TCS, IBPS, banking, MPSC, UPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी आपल्याला मिळणार आहे PDF स्वरूपात, तेही अगदी मोफत. त्यासाठी तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर मेसेज करायचा आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे टेलिग्राममध्ये तुम्हाला क्विज स्वरूपात सुद्धा चालू घडामोडीचे सर्व प्रश्न मिळणार आहेत, तर त्यामुळे त्या चॅनलमध्ये सुद्धा आपलं स्वागत आहे, ते सुद्धा तुम्हाला जॉईन करायचं आहे, तर याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. चला वळूया आजच्या व्हिडिओकडे. पहिली सशस्त्र सेना राष्ट्रीय परिषद 2025 कुठे आयोजित करण्यात आली होती? नवी दिल्ली. दुसरा प्रश्न, कोणत्या देशाने जुलै 2025 मध्ये जुलै स्टॉर्म हा प्रमुख नौदल सराव सुरू केला आहे? आणि याचं उत्तर आहे रशिया. रशिया या देशाने जुलै स्टॉर्म हा नौदल सराव सुरू केलेला आहे. प्रश्न क्रमांक 3, कोणत्या देशाने UEFA महिला युरो 2025 चे विजेतेपद जिंकले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे इंग्लंड. पुढचा प्रश्न, त्रिभाषा सूत्राच्या अभ्यासासाठी महाराष्ट्र सरकारने नुकतीच कोणती समिती स्थापन केली आहे? डॉक्टर नरेंद्र जाधव समिती. खालीलपैकी कुणाची आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली? संजोग गुप्ता, ICC चे CEO. या ठिकाणी ICC म्हणजे काय, तर इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल म्हणजेच आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद, आणि CEO आपल्याला माहीतच आहे, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणजेच मुख्य कार्यकारी अधिकारी. चला पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 6, ब्रिक्स देशांची 2025 सालची परिषद नुकतीच कोणत्या देशात पार पडली? तर याचं उत्तर आहे ब्राझील.
ब्रिक्स देशांची पुढील वर्षीची 2026 परिषद कोणत्या देशात आयोजित केली जाणार आहे? आणि याचं उत्तर आहे भारत. 2026 ची ब्रिक्सची परिषद भारतात आयोजित करण्यात येणार आहे. ब्रिक्स बद्दल आपण महत्त्वाच्या गोष्टी बघूया ज्या परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला प्रश्न येऊ शकतात. तर ब्रिक्स परिषद काय आहे? ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका, BRICS हे 5 देशांनी एकत्र येऊन एक परिषद बनवली, ती आहे ब्रिक्स परिषद. यात कसाही उलटून पालटून प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा आणि लक्षात ठेवा. 2006 साली ब्राझील, रशिया, भारत आणि चीन असे 4 देश एकत्र येऊन त्यांनी ब्रिक्स गटाची स्थापना केली. ठीक आहे. मग नंतर दक्षिण आफ्रिकेला पण वाटलं 2010 मध्ये आपण याच्यात घुसडाव, म्हणून 2010 ला दक्षिण आफ्रिकेचा त्याच्यात समावेश झाला, त्यामुळे ती ब्रिक वरून ब्रिक्स परिषद झाली. ठीक आहे. आणि मग 2011 दुसऱ्या वर्षीपासून त्या 5 जणांनी एकत्र येऊन काय ठरवलं की आपण दरवर्षी परिषद घ्यायची, कधी तुमच्या घरी कधी आमच्या घरी, म्हणजे कधी या देशात कधी त्या देशात. ठीक आहे. परीक्षेच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. ब्रिक्सचे उद्दिष्ट बहुपक्षीय जागतिक व्यवस्थेला समतोल आणणे, म्हणजे पश्चिमी देशाच्या वर्चस्वाला पर्याय उभा करणं, आर्थिक सहकार्य वाढवणं, व्यापार, गुंतवणूक, ऊर्जा, कृषी आणि विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात सहयोग, विकसनशील देशाचं महत्त्व वाढवणं, जागतिक बँक, IMF, WTO यासारख्या संस्थांमध्ये सुधारणा मागणे. आता याचं काय डिटेलमध्ये तुम्हाला फारसं विचारलं जाणार नाही, पण तरी सुद्धा विकसनशील देशाचे प्रतिनिधित्व वाढवणे हे ब्रिक्सचे उद्दिष्ट आहे, हे पण तुम्हाला येऊ शकतं. किंवा आर्थिक सहाय्य सहकार्य वाढवणे, बहुपक्षीय जागतिक व्यवस्थेला समतोल आणणे, हे मुद्दे महत्वाचे आहे. आणखी 2-3 मुद्दे बघूया. बघा, संयुक्त राष्ट्र सुधारणा सुरक्षा परिषदेसारख्या संस्थांमध्ये ब्रिक्स देशांचा प्रभाव वाढवणं, म्हणजे युनो मध्ये आपल्या सगळे जे देश आहे ब्रिक्सचे त्यांचा प्रभाव वाढला पाहिजे. शांती, सुरक्षा आणि आतंकवाद विरोधी लढाई त्याच्यासाठी धोरणं तयार करायचे. तर असे हे ब्रिक्सचे उद्दिष्ट आहेत. तर ब्रिक्सच्या शिखर परिषद आहे हे खूप महत्वाचं आहे, है की नाही. ब्रिक्सची स्थापना झाली 2006 ला, त्याच्यानंतर 2009 ला पहिली परिषद, तिचा मुद्दा होता जागतिक आर्थिक सुधारणा. ठीक आहे.
त्याच्यानंतर 2010 मध्ये दक्षिण आफ्रिका त्याच्यामध्ये ऍड झाली आणि मग 11 पासून त्यांनी परिषदा सगळ्यांनी दरवर्षी घेण्याचं ठरवलं. तर मग त्याच्यानंतरची झालेली महत्वाची परिषद 2012ची ती झाली भारतात, जागतिक शांती आणि स्थिरतेसाठी झाली किंवा त्यातला मुख्य मुद्दा होता. ठीक आहे. त्यानंतर 2014ची ब्राझीलमध्ये झाली, न्यू डेव्हलपमेंट बँकेची त्यांनी घोषणा केली त्यावेळेस. 2016ची भारतामध्ये झाली, गोव्यामध्ये, आतंकवाद विरोधी सहकार्य करणाऱ्या चा असा तो मुद्दा होता. म्हणजे भारत पाकिस्तान जसा आतंकवाद्यांना सहकार्य करतो ना, तर त्याच्या संबंधी ही 2016ची परिषद होती. 2021 ला परत भारतात झाली, ब्रिक्स कॉर्पोरेशनचे इंटरनल विषय त्यामध्ये होते. 2023 बघा आता 25 चालू आहे, 26ची कुठं होणार आहे आपल्याला माहिती आहे, 26ची भारतात होणार आहे. 25ची कुठं झाली? ब्राझीलमध्ये झाली. प्रिव्हियसची विचारले जाऊ शकते, म्हणजे इथून आपल्या खूप महत्वाचं आहे. याच्यावर तुम्हाला सोपा प्रश्न विचारला जाईल की ब्रिक्स परिषद 2023 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर दक्षिण आफ्रिका. किंवा ब्रिक्स परिषद 2024 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर ती रशिया. आणि जर डिटेलमध्ये परत विचारलं तर एकातेरिनबर्ग या ठिकाणी. ठीक आहे, हे याचा स्क्रीनशॉट काढूनच ठेवा. बघा आपण मगाशी मुद्दे बघितले की 2023 मध्ये दक्षिण आफ्रिकेची झाली होती, तर ते विस्तार करण्यासंदर्भात झाली होती. ठीक आहे, तर विस्तार करण्यासाठी आणखी काही देशांनी ब्रिक्स मध्ये सामील होण्यासाठी इच्छा व्यक्त केली. तर कोणते देश आहे ते? Argentina, Iran, Saudi Arabia, Ethiopia, Egypt आणि UAE म्हणजे संयुक्त अरब अमिराती. हे पण लक्षात ठेवायचं. याच्यापैकी एखादा देश विचारून असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की 2023 मध्ये दक्षिण आफ्रिकेतल्या ब्रिक्स परिषदेत खालीलपैकी कोणत्या देशांनी इच्छापत्र दाखल केले, आणि इतर देशांचा ऑप्शन देऊन यापैकी एखादा देऊ शकतो. तर हे Argentina, Iran, Saudi Arabia, Ethiopia, Egypt आणि संयुक्त अरब अमिराती अर्थात UAE. याचा पण स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. तर 2023, 24, 25, 26 या चार ब्रिक्स परिषदा जरी तुम्ही लक्षात ठेवल्या तर ते खूप महत्वाचं होईल. आणि 23 ला जो मुद्दा झाला तो एक महत्वाचा. ठीक आहे, परत एकदा सांगतो, 23ची कुठे झाली होती? साऊथ आफ्रिका, दक्षिण आफ्रिका. 24ची म्हणजे 2024ची रशियामध्ये, 2025ची ब्राझीलमध्ये आणि 2026ची होणार आहे भारतामध्ये. ठीक आहे. पुढचा प्रश्न, परख या राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणात महाराष्ट्र कितव्या स्थानी आहे? 8व्या स्थानी आहे. मुंबईतील कनार्क पुलाचे नाव बदलून आता काय नाव देण्यात आले आहे? सिंदूर. सध्या ऑपरेशन सिंदूरचा बोलबाला आहे, त्यामुळं आणि हा इंग्रज अधिकारी जो क्रूर अधिकारी होता त्याचं नाव बदलण्यात आलं आणि सिंदूरचं नाव देण्यात आलं. ही माहिती तुमच्या लक्षात ठेवा, म्हणजे याच्यावरून कनार्क दिसलं की तुम्हाला सिंदूर दिसेल. ठीक आहे, एक ट्रिक समजा. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार परख संस्थेकडून घेण्यात आलेल्या राष्ट्रीय शैक्षणिक सर्वेक्षणात महाराष्ट्र 8व्या स्थानी आला आहे. तर पहिल्या स्थानी कोणते राज्य आले? तर पहिल्या स्थानी पंजाब राज्य आले. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 पंजाब. पुढचा प्रश्न, डार्क टुरिझम, शोकांतिका पर्यटन किंवा डार्क टुरिझम म्हणजे काय? तर दुःखाचे स्मरण करून देणारे ठिकाण असं याचं उत्तर आहे. शोकांतिका पर्यटन किंवा डार्क टुरिझम म्हणजे काय? तर दुःखाचे स्मरण करून देणारे ठिकाण म्हणजे शोकांतिका पर्यटन किंवा डार्क टुरिझम होय. पुढचा प्रश्न, A brief history of equality या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचं उत्तर आहे थॉमस पिकेटी. थॉमस पिकेटी हे a brief history of equality या पुस्तकाचे लेखक आहे. पुढचा प्रश्न, सुभद्रा योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? आणि याचं उत्तर आहे ओडिशा. तर ओडिशाबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. ओडिशा राज्यातलं भारताच्या नकाशातील स्थान या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण बघू शकता हे ओडिशा राज्य आहे. ओडिशाच्या पूर्वेला बंगालचा उपसागर आहे, पश्चिमेला छत्तीसगड राज्य आहे, उत्तरेला झारखंड आहे आणि दक्षिणेला आंध्र प्रदेश आहे. या ठिकाणी आपण बघू शकता पूर्वेला बंगालचा उपसागर, पश्चिमेला छत्तीसगड राज्य, उत्तरेला झारखंड राज्य आणि दक्षिणेला आंध्र प्रदेश राज्य. तर ओडिशा राज्याबद्दल महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत? तर आपण जे बघितलं ते भारताच्या पूर्वेकडचं राज्य आहे, किनारपट्टीवर वसलेलं, एक ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिक समृद्ध राज्य आहे. ठीक आहे, ही माहिती तुम्हाला ठेवा नाहीतर डिलीट करा, पण परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची असणारी माहिती म्हणजे ओडिशा राज्याची स्थापना 1 एप्रिल 1936 रोजी झाली. या दिवशी उत्कल दिवस म्हणून साजरा केला जातो. उत्कल दिवस का? तर ओडिशाला पहिलं नाव उत्कल होतं ब्रिटिश भारतामध्ये. आजही आपल्या राष्ट्रगीतामध्ये उत्कल बंग म्हणजे उत्कल आणि बांगलादेश, ओडिशा आणि बांगलादेश असं उत्कल बंग. ठीक आहे, ही एक माहिती जनरल नॉलेज ठेवा. तर प्रश्नाच्या दृष्टीने ओडिशा राज्याची स्थापना कधी झाली? 1 एप्रिल 1936 ला. तर प्रमुख नद्या, इथली प्रमुख नदी कोणती आहे? तर महानदी. चिल्का सरोवर आशिया खंडातलं सर्वात मोठं खारट पाण्यात सरोवर आहे. पक्षी अभयारण्यासाठी सुप्रसिद्ध आहे आणि स्थलांतरित पक्षाचं ठराव स्थान आहे. इरावदी डॉल्फिन या ठिकाणी दिसतात. ठीक आहे, याच्यापैकी कसाही प्रश्न येऊ शकतो. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सिमलीपाल राष्ट्रीय उद्यान आणि अभयारण्य आणि भितरकनिका राष्ट्रीय उद्यान आणि अभयारण्य असे 1, 2, 3 आणि 4 हे 4 मुद्दे या ठिकाणी महत्वाचे. तर वाघ, हत्ती, मगर, पक्षी आणि विविध वन्यजीव अधिवास या ठिकाणी सापडतो. तर हे महत्वाचं, याचा स्क्रीनशॉट घेऊनच ठेवा. चला, ओडिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण मांझी, राज्यपाल आहे हरिबाबू कंभमपती, राजधानी भुवनेश्वर आणि इथलं शास्त्रीय नृत्य आहे ओडिसी नृत्य. तर हे चारही प्रश्न येऊ शकतात. आणि कोणार्कचं सूर्य मंदिर सुद्धा ओडिशामध्ये आहे, भुवनेश्वरमध्ये आहे आणि हे जागतिक वारसा स्थळाच्या युनेस्कोच्या यादीत सुद्धा आहे. त्याच्यामुळे या संदर्भात तुम्हाला 4 ते 5 प्रश्न कसेही उलटे पालटे विचारले जाऊ शकतात. हा चार्ट खूप महत्वाचा आहे, याला लक्षात ठेवा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. टाटा स्टील बुद्धिबळ स्पर्धेचे अजिंक्यपद कुणी पटकावले? तर अजिंक्यपद पटकावले आर प्रज्ञानंद यांनी. आणि आजचा शेवटचा प्रश्न, टाटा स्टील बुद्धिबळ स्पर्धेचा उपविजेता कोण ठरला? तर उपविजेता आहे डी गुकेश. ठीक आहे, तर याबरोबर आपला आजचा व्हिडिओ संपला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आणखी परत एकदा महत्त्वाची सूचना की पोलीस भरती, सरळ सेवा, TCS, IBPS, banking, MPSC, UPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणारे क्वेश्चन, प्रश्न हे PDF स्वरूपात तुम्हाला मिळणार आहे अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा Telegram चॅनलवर मिळणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you so much.